श्री गुरुदेव दत्त. परमार्थाच्या मार्गावर अहंकाराला मात्र किंमत नाही. सेवा म्हणजे केवळ हातांनी केलेले काम नव्हे, तर हृदयातून वाहणारी नम्रता, समर्पण आणि श्रद्धा. खरे तर गुरूंची सेवा म्हणजे साधकाच्या अंतःकरणाचे शुद्धीकरण. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती या दयाळू दत्तरूपांची निष्ठेने मनापासून केलेली सेवा, ती कृपा स्वतःहून अवतरते. जिथे सेवा आहे तिथे देव आहे, जिथे दया आहे तिथे गुरुकृपेचा मात्र अखंड प्रवाह हा निरंतर सुरू आहे. तर बघा, हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर छान पद्धतीने इथे संध्याकाळची अशी देवपूजा झालेली होती. संध्याकाळी दिवे वगैरे लावून झाले, धूपदीप ओवाळून झाला. त्याच्यानंतर कालभैरवाष्टक पठण करून घेत असते दररोज, कारण कालभैरवाष्टक आपण घरातली नकारात्मकता बाहेर निघण्यासाठी कालभैरवाष्टकचं आपण पठण करत असतो आणि ते मात्र तितकंच महत्त्वाचं सुद्धा आहे. बघा, आता गुरुचरित्र पारायण झालं. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायणमध्ये जर तुम्हाला मोठं पारायण म्हणजे मोठा ग्रंथ जर तुम्हाला वाचणं शक्य होत नसेल तर तुम्ही हे एक श्लोकी गुरुचरित्र पारायण करू शकता, जेणेकरून तुम्हाला पूर्ण 52 अध्यायाचं जे काही फळ आहे ते मिळत असते. म्हणून हा श्लोक रोज मोठ्याने एक वेळा तरी म्हणावा. बघा, ज्यांना 52 अध्यायाची मोठे गुरुचरित्र वाचन करणे शक्य होत नाही, त्यांनी पारायण करणे शक्य होत नाही, त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्याने श्रद्धेने म्हटला तर नक्कीच तुम्हाला पूर्ण गुरुचरित्राचं फळ लाभेल. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पिठापुरी, त्यामागे झाला दुसरा नृसिंह सरस्वती करंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवांडीची संगमा, तेथून मठ गगनापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. या पद्धतीने जर तुम्ही हा श्लोक म्हटला तर नक्कीच तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र वाचनाचं फळ जे काही आहे ते मिळतच राहील. त्यानंतर संध्याकाळी छान अशी इथे देवपूजा झाली आणि आज एक छान अशी भाजी बनवायची होती. मी बऱ्याच वेळा शॉर्टमधून ही भाजी शेअर केलेली आहे, मात्र फुल ब्लॉगमधून कधीच शेअर केली नाही. पण मला बरेच बरेच लोक किंवा बऱ्याच वेळा विचारलं गेलेलं आहे का ही भाजी चांगली लागते का किंवा छान लागते का. तर हो, ही भाजी खरंच खूप छान लागते आणि मी सुद्धा डीमार्टवरून आणलेली होती ही आणि मी नेहमी नेहमी बनवत असते, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर मी आज अख्खे मसूर बनवणार होते. मसूरची डाळ तुम्ही बघितली असेल, पण अख्खे मसूर तुम्ही कधी खाल्ले आहे का हो? आणि खूप छान लागते अख्खे मसूर. तर मी सुद्धा एकच म्हणजे एक शिट्टीपेक्षा पण कमी वेळा तिला फक्त गरम पाण्यामध्ये उकळवून घ्यायची, जेणेकरून ती खूप जास्त मऊ असते आणि ती बारीक पीस होणार नाही किंवा तिची पेस्ट होणार नाही, यासाठी अगदी हलकी फुलकी तिला उकळवून घेतलेली होती. बघा, त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, नंतर थोडासा कांदा, टोमॅटो आणि छान अशी जी काही मसूर होते ना ते टाकून दिली. नंतर हिरवीगार कोथिंबीर गार्निश केली, मिरची पावडर, धना पावडर, त्याचबरोबर मीठ टाकून दिलं आणि छान असं तिला मिक्स करून घेतलं, कारण ऑलरेडी ती झालेली होती, कारण तिला एक शिटी मारलेली होती.
तुम्ही जर एक शिटी जरी नाही लावली किंवा कमी लावली तरी सुद्धा ती छान आणि खूप टेस्टी होते अशी भाजी. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आणि काळ्या कलरची असते अख्खे मसूर डीमार्टला किंवा कोणत्याही धान्याच्या दुकानात सुद्धा मिळून जातात. ज्याप्रमाणे आपण मटकीची भाजी खात असतो अगदी त्याचप्रमाणे इतकी सुंदर लागते आणि टेस्टी सुद्धा. तर बघा लगेचच इथे एक पोळ्यांची कणिक सुद्धा मळून झालेली होती. आधी भाजी झाली, नंतर पोळ्यांची कणिक मळून ठेवून दिलेली होती साईडला. 10 मिनिटांमध्ये छान असे मऊ कणिक तयार झालेली होती. नंतर अशा गरम गरम चपात्या बनवून घेतल्या. चपात्या बनवायला सुद्धा जास्त काही लागत नाही, फक्त कणिक ही छान अशी मऊ असली आणि फक्त मध्ये तेल लावायचं आणि वरतून पुन्हा थोडंसं पीठ लावायचं, जेणेकरून चपात्या मऊ होतात आणि मऊसूत फुगतात सुद्धा. आता बघा तुम्ही इतक्या सुंदर सुंदर अशा चपात्या माझ्या ज्या काही होत्या ना त्या तयार झालेल्या होत्या आणि मस्त फुगल्या सुद्धा होत्या. तर साईड बाय साईड 2 ते 3 काम होऊन जातात. संध्याकाळी पुन्हा दूध वगैरे येण्याची वेळ असते, त्याच टायमिंगला दूध वगैरे सुद्धा येतं, म्हणून गॅस जवळ असलं ना का बरीचशी कामे होऊन जातात. स्वयंपाक झाल्याच्या नंतर भांड्यांची वगैरे कामं सुद्धा असतात, ती सुद्धा आपण साईड बाय साईड करून घेत असतो. कारण जितक्या लवकर आपल्याला वाटतं जितक्या लवकर जर किचन आवरलं ना तर तेवढ्या लवकर आपण तिथून फ्री होऊ आणि नंतर दुसरं काम जे काही आहे ते करू शकू. कारण लेडीज म्हटलं म्हणजे स्त्रिया म्हटलं म्हणजे त्यांच्या मागे बरीचशी कामे असतात. आणि बघा चपाती इतकी टम्म अशी मस्त फुगलेली आहे आणि ती वाफ जी काही आहे ती बोटावर येते किंवा हातावर येईल म्हणून मी अशी छान आपल्या लाटण्याच्या साहाय्याने त्यांना पलटवत असते. आणि आधीपासूनच मी अशा पद्धतीने पलटवते जेणेकरून हाताला सुद्धा चटका लागणार नाही आणि गरम सुद्धा लागणार नाही आणि जी काही वाफ आहे ना ती सुद्धा हातावर येत नाही. आणि बघा सेकंड चपाती होती ती सुद्धा अशी छान अशी टम्म फुगलेली होती, ती सुद्धा मस्त होती. म्हणून म्हटलं चला सेकंड चपाती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून ज्या मुलींना किंवा बऱ्याचशा मुलींना अजून चपात्या वगैरे येत नाही त्यांना सुद्धा एक टेक्निक किंवा एक मोटिवेट म्हणून सुद्धा हा व्हिडिओ होऊ शकतो. छान अशा पोळ्या वगैरे बनवून झाल्या, भाजी झाली, जे काही होतं ते आवरलं, दूध वगैरे सुद्धा तापवून घेतलं होतं साईडला. आणि आता तुम्हाला दिसतंय त्याप्रमाणे मला उद्या इडली बनवायची होती, त्यासाठीच मी इथे इडलीचं बॅटर बनवून ठेवणार होते रात्रीच. तर इथे मी 2 वाटी तांदूळ, थोडीशी एक चम्मच त्याच्यामध्ये मोहरी घेतलेली होती, एक चम्मच 2 वाटी तांदूळ, 1 चम्मच त्याच्यामध्ये मेथ्या घेतलेल्या होत्या आणि छान अशी जी काही पेस्ट होती ना ती वाटून घेतली. सकाळपासून हे सगळं काही भिजत ठेवलेलं होतं. आणि जी काही उडदाची डाळ असते ना ती सुद्धा मी 1 वाटी घेतलेली होती. आणि उडदाची डाळ 1 वाटी घेतलेली होती, तिला जे काही काळे वगैरे तिचं असताना वरची साल्ट वगैरे ते सर्व काही काढून छान अशी तिला वॉश करून घेतलं. थोडा जास्तीचा वेळ लागतो, मात्र ही डाळ असते ना ही रेडीमेडपेक्षा सुद्धा छान लागते, कारण याच्यामध्ये आपण थोडे का होईना पण एफर्ट्स घेतलेले असतात आणि मस्त लागत होती ही डाळ सुद्धा. तर अशा पद्धतीने मी हिला सुद्धा छान अशी वॉश करून घेतली. 1 ते 2 मिक्सरमध्ये फिरवून लगेचच छान अशी ती झालेली होती. अजिबात जास्त पाणी वगैरे त्याच्या दोघांमध्ये टाकायचं नाहीये, कारण जितकं पाणी कमी असतं ना तेवढं बॅटर सुद्धा छान फ्लफी होतं. आणि आता तर थंडीचे दिवस आहे म्हटल्यावर मी उद्या तुमच्यासोबत शेअरच करेल का कसं झालेलं होतं बॅटर. तर तर इथे सुद्धा बघा डाळीला सुद्धा मी मिक्स करून घेतलं आणि छान अशी डाळ वगैरे सुद्धा त्याच्यात टाकली आणि छान असं चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं आणि दोघंही गोष्टी मस्त झालेल्या होत्या. असं जे काही बॅटर आहे ना ते ठेवून द्यायचंय. सकाळी पुन्हा उठल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी अर्धा चम्मच इनो टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी हवी असते ना त्या पद्धतीने. त्या पद्धतीने पाणी वगैरे टाकून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला छान छान अशा मऊसूत इडल्या बनवायला मिळतात. जर इडल्या चिटकत असतील किंवा मऊ होत नसतील तर अशा वेळेस तुम्ही, मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे 2 वाटी जर तुम्ही तांदूळ घेतला किंवा कितीही वाटी तुम्ही तांदूळ घ्या, पण 1 ते 2 चम्मच जर तुम्ही मेथीदाणे घेतले ना तर खूप छान असा बॅटर तयार होतो. तर अशा पद्धतीने ह्या सुद्धा इडल्या छान होणार होत्या आणि मी नेहमी नेहमी अशा इडल्या बनवत असते. आता बरेचसे दिवस पारायण होतं मध्ये किंवा बरेचसे दिवस झाले इडल्या बनल्या नव्हत्या आणि मग काय पुन्हा मला इडल्या खाण्याची मात्र खूप जास्त आतुरता लागलेली होती आणि बरेच दिवस गॅप पडला ना का पुन्हा असं वाटतं का आपण कधी खायच्या आणि कधी नाही. म्हणून म्हटलं चला उद्या जर बनवायच्याच आहे इडल्या तर तुमच्यासोबत सुद्धा नक्की शेअर करते की मी कशा कशा पद्धतीने त्याचं बॅटर वगैरे बनवून घेते. तर बघा संध्याकाळी सुद्धा इथे आरती वगैरे झालेली होती, कापूर लावलेला होता आणि शेवटचं जे काही होतं लास्टचं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं. तर अशा पद्धतीने जे काही काम होते ती सुद्धा आवरून झाली. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. जे काही डेलीचं रुटीन आहे तेच तुमच्यासोबत मी ब्लॉगच्या माध्यमातून शेअर करत असते आणि काही नवीन असलं तर ते सुद्धा शेअर करत असते. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान daily vlogs आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth आणि धन्यवाद. आणि एक श्लोकी गुरुचरित्र जे काही तुम्हाला सांगितला श्लोक तो नक्की ऐका आणि म्हणून बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याचा नक्कीच फायदा होईल.